चला तर आता बघूया आपण डिलीट केलेली फाईल पुनःसंचयित करण्यासाठी काय करायचं. एखादी फाईल आपल्या संगणकामधून किंवा लॅपटॉपमधून डिलीट झालेली असेल तर मग ती कुठे भेटेल आपल्याला? ती आपल्याला रिसायकल बिनमध्ये भेटेल. आपल्या डेस्कटॉपवरती हे फोल्डर आहे बघा, इथे पांढऱ्या रंगाचं बकेटसारखं दिसत आहे, दिसत आहे ना, ते त्याला रिसायकल बिन म्हणतात. मग अगदी सोप्या आणि सरळ भाषेमध्ये कसं म्हणूया मग आपण याला, तर रिसायकल बिन म्हणजे संगणकामध्ये एक फोल्डर आहे जिथे तुम्ही डिलीट केलेल्या फायली तात्पुरत्या ठेवता येतात. त्या फायली कायमस्वरूपी डिलीट करण्याआधी पुन्हा रिस्टोर करू शकतो. मग आपण उदाहरण देऊन समजूया. समजा तुम्ही तुमच्या टेबलावरील कागदपत्रे साफ करत आहात. काही कागद चुकून कचऱ्याच्या डब्यात टाकले, पण नंतर त्याची गरज असल्याचे लक्षात आले. तुम्ही कचऱ्याच्या डब्यातून तो कागद पुन्हा काढून वापरू शकता. संगणकातील रिसायकल बिन असेच काम करते. चला तर मग आपण बघूया की रिसायकल बिन कसं काम करतं ते. बघा, हे मात्र नावाचं फोल्डर आहे. मी याला काय करते, राईट क्लिक करते. राईट क्लिक केल्यानंतर याला डिलीट, बघा इथे वरती डिलीटचं ऑप्शन आहे, आलंय, त्याने क्लिक करते, डिलीट झाली फाईल. आणि मग आता आपण बघूया रिसायकल बिनमध्ये क्लिक केलं, बघा आपण जे डिलीट केलेलं होतं फोल्डर ते आलं नाही ते. आता परत आपण राईट क्लिक करूया, म्हणजे उजवं क्लिक करू आणि याला काय करू, रिस्टोर करू. रिस्टोर म्हणजे पुन्हा संचित करू. रिस्टोरवरती क्लिक केल्यानंतर बघा इथून फाईल गेलेली आहे. म्हणजे सांगायचं असं झालं तर आपण जिथून फाईल डिलीट केलेली होती बरोबर फाईल तिथे जाऊन पुन्हा संचित होते. तर आता बघा इथून डिलीट झालेली आहे. तर आता आपण बघूया की कुठे गेली. बघा आपण डेस्कटॉपवरून डिलीट केलेली होती, बरोबर डेस्कटॉपवरती येऊन पुन्हा संचयित झालेली आहे, म्हणजे रिस्टोर झालेली आहे.